नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, लॅबरीला आग लागलेली असते आणि आपण पाहतो पार्थ काव्याला वाचवण्यासाठी लॅबरीमध्ये जाऊन पोहोचतो. तेव्हा अनिशा पार्थला सांगते, तुम्ही दिलेली वॉच आणण्यासाठी ती आतमध्ये गेलेली आहे. आणि त्यावेळेस आपण पाहतो पार्थ देखील आगीमध्ये उडी मारून काव्याला वाचवण्यासाठी जातो. त्यावेळेस काव्या ह्या बेशुद्ध पडलेल्या असतात आणि ती पार्थला त्याने दिलेली घडी दाखवते आणि बोलते, ही आपली घडी ठेवा. आणि तेव्हा पार्थ काव्याला बोलतो, काव्या मी तुम्हाला काहीच होऊ देणार नाही. असे बोलून तो आपल्या अंगावरचा कोट काढून काव्याच्या अंगात घालतो, तिला उचलून बाहेर घेऊन जाऊ लागतो. त्यावेळेस आपण पाहतो एक जळणारे लाकूड हे पार्थच्या अंगावर पडते आणि पार्थ बेशुद्ध होऊन खाली कोसळतो आणि त्यांच्या अंगावर जळणारे लाकूड पाहिल्यावर काव्या ही अतिशय घाबरते व ती खूप जोरात ओरडते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या ही कशा प्रकारे पार्थचे प्राण वाचवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.